मंचर नगरपंचायतीच्या रिक्त असलेल्या उपनगराध्यक्ष पदासाठी आणि दोन स्वीकृत नगरसेवक पदांसाठीची निवडणूक आज अत्यंत उत्साहात पार पडली. यामध्ये उपनगराध्यक्षपदी संदीप उर्फ लक्ष्मण थोरात यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर स्वीकृत नगरसेवक म्हणून सुनील बाणखेले आणि बाजीराव मोरडे यांची वर्णी लागली आहे. नगरपंचायत कार्यालयात पार पडलेल्या निवडणूक प्रक्रियेनंतर नूतन पदाधिकाऱ्यांच्या नावांची अधिकृत घोषणा करण्यात आली. उपनगराध्यक्षपदी संदीप थोरात यांच्या नावाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत मोठा जल्लोष केला. तसेच अनुभवी कार्यकर्ते सुनील बाणखेले आणि बाजीराव मोरडे यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याने नगरपंचायतीच्या अनुभवी फळीत अधिक भर पडली आहे. निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर मंचर नगरपंचायतीच्या वतीने एक विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी नवनियुक्त उपनगराध्यक्ष, दोन्ही स्वीकृत नगरसेवक तसेच नगराध्यक्ष आणि शहरातील सर्व 17 नगरसेवकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. मंचर शहराच्या विकासासाठी सर्व पक्षांनी आणि नगरसेवकांनी एकत्र येऊन काम करावे, असा सूर यावेळी उमटला. नवनियुक्त उपनगराध्यक्ष संदीप थोरात यांनी निवडीनंतर बोलताना सांगितले की, मंचर शहराचा विकास आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्याला आमचे प्रथम प्राधान्य असेल. सर्वांना सोबत घेऊन शहराचा कायापालट करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मंचर शहरवासीय मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांवर सध्या सोशल मीडिया आणि प्रत्यक्ष भेटीतून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
निवड झाली आहे. स्वीकृत नगरसेवक आहे तुमचा एक झालाय. महत्वाचं म्हणजे बिनविरोध देण्यात आले तुम्हाला विरोधी पक्षांनी. काय सांगा?
मंचर नगरपंचायतीची प्रथमच झालेली सार्वत्रिक निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उपनगराध्यक्षपदाची निवड होती. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचं वातावरण असताना मंचरमध्ये समोर शिंदे शिवसेना गटाचे उमेदवार वसंतराव बाणखेले यांनी सुद्धा फॉर्म भरला होता, परंतु आम्ही एकत्रितरित्या चर्चा केली. वसंतराव बाणखेले यांना मी स्वतः विनंती केली की आपल्याला मंचरचा विकास करायचा आहे, तो करत असताना आपापसात भांडणं योग्य नाही. आणि मी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मोकळ्या मनाने आज मकर संक्रांतीच्या दिवशी खुल्या मनाने सांगितलं की आपण सगळे मंचरच्या विकासासाठी एकत्रित काम करू आणि त्याच पद्धतीने माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला किंवा आम्ही सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी विनंती केली त्यांना, त्याला त्यांनी मान दिला आणि माघार घेतली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. भविष्य काळामध्ये मंचरचा विकास करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र काम करू आणि खऱ्या अर्थाने जनतेने जो कौल दिलेला आहे त्या कौलाचा स्वीकार करून मंचरच्या विकासासाठी अहोरात्र आमचे सगळे कार्यकर्ते, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, आमचे स्वीकृत सदस्य सुनीलराव बाणखेले असतील, हे सगळे काम करतील.
एकंदरीत आता जसं मंचर नगर पंचायतीची परंपरा आहे, निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप झाले तरी आता एकत्रित तुम्ही एकत्रित मंचरच्या विकासासाठी काम करणार आहात का? कारण तुमच्या कार्यकर्त्यांनी इलेक्शनच्या काळामध्ये एकमेकावर एकदम खालच्या स्तरामध्ये टीका केल्या होत्या.
शेवटी तुम्हाला माहिती आहे, निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीने लढली जाते. म्हणूनच मी सुरुवातीच्या काळात सांगितलं की ही निवडणूक संपल्यानंतर जी आज उपनगराध्यक्षाची निवडणूक होत असताना अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाली, कुठलाही तणाव नव्हता. त्यामुळे भविष्य काळामध्ये सगळे मंचरच्या विकासासाठी माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, माननीय माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण मंचरच्या विकासासाठी काम करू. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्याही मार्गदर्शनाखाली या नगर पंचायतीचं काम चालेल.
मी आता नगरसेवक होत असताना तसं पाहिलं तर मला सदस्य करण्यासाठी शरददादा सोनवणे आमदार यांनी आणि दत्ता गांधाळे असो, राजश्री गांधाळे असो, वसंत बाणखेले, शिवाजीराव राजगुरू बाणखेले मॅडम, शेख मॅडम, त्याचप्रमाणे लक्ष्मण भैया, या सहा सात जणांनी मला चांगला सपोर्ट केला आणि शब्द दिला तर तुला स्वीकृत सदस्य म्हणून मी घेतोय. मी त्यांचं पहिलं मनापासून आभार मानतो. आणि विकास करत असताना मी काही याच्यात नवीन नाही. 10 वर्ष मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं आहे. त्यामुळं मी आता 17 विभागाचा एक सदस्य झालेलो आहे, नगरसेवक झालो आहे. त्यामुळं 17 विभागामध्ये जे जे काम असेल गोरगरीब जनतेचं, ते अतिशय चांगल्या पद्धतीने करत राहणार आहे आणि गोरगरीब जनता ही माझ्यासाठी महत्वाची राहणार आहे. त्यामुळं कोणत्याही नागरिकाचं जर काम माझ्याकडे आलं, ते 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
उपनगराध्यक्ष निवडीची जी काही पहिली सभा आहे, या सभेचं कामकाज नुकतंच संपलेलं आहे. आजच्या सभेमध्ये उपाध्यक्ष म्हणून श्री थोरात संदीप माधव यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि स्वीकृत सदस्य म्हणून श्री सुनील बाणखेले व बाजीरावजी मोरडे यांची नियुक्ती झालेली आहे. आणि अशा पद्धतीने दोन विषय संपल्याच्या नंतर सभेचं कामकाज संपलेलं आहे.
पूर्ण मंचर शहरातील जनतेला आहे व आमचे नेते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील व आमचे सर्व ज्येष्ठ नेते यांना व पूर्ण मंचर शहरातील पूर्ण जनतेला व प्रभाग क्रमांक 5 मधीलही जनतेला त्याच्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्या सर्वांना मी श्रेय देईन.
कशा पद्धतीने तुम्ही पुढे काम करणार आहात? तुमचे पहिल्यांदा निवडून आलात, आता तुम्ही खासदार सूत्र तुमच्या हातात आहे. तुमचं पहिलं काम काय आहे?
पहिलं काम माझं असं असेल का या मंचर शहरामध्ये अनेक कामं पेंडिंग आहेत, त्या सर्व कामांना पहिलं प्राधान्य देण्याचं या ठिकाणी आम्ही हे करू आश्वासन.